निवृत्तीनाथ महाराज संत श्रेष्ठ सोहळ्यासाठी सगळेजण जमलेले आहेत. इथे भक्तिसागर ओसंडून वाहत आहे. सर्वांकडे भक्ती आहे आणि प्रशासनाच्या वतीने इथे सोयीसुविधा करण्यात आलेल्या आहेत. इथे आरोग्याची सुविधा, शौचालयाची सुविधा आणि ग्रामस्थ पण मोठ्या हिरिरीने सगळ्यांचं स्वागत करत आहेत. जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खूप सुंदर वातावरण आहे.
सर्वात पहिले तर संत निवृत्तीनाथ महाराज संस्थांचे त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. पंचायत समितीचे, जिल्हा परिषद सर्व माननीय अधिकाऱ्यांचे, सर्वांचे आभार मानते. आणि संत निवृत्तीनाथांची पालखी आमच्या गावात आलेली आहे. आमच्या गावातील वातावरण खूपच छान आहे आणि खूप उत्साहाने लोक स्वागत करत आहेत पालखीचं. लोकांच्या जेवणाची, राहण्याची आणि सर्व सुविधा व्यवस्थित केलेली आहे. सर्व भक्तांचे खूप खूप स्वागत करते बसेमध्ये आणि त्यांची इथून पुढची वारी.
साधारणतः दिंडीमध्ये किती भाविक आले असेल?
तरी 10 ते 12 हजार भाविक आलेले आहेत आणि त्या सर्व भाविकांचे पुढील प्रवास सुखकर हो.
आणि आलेल्या भाविकांची व्यवस्था आपण समस्त गावकऱ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने करत आहोत?
गावकऱ्यांची व्यवस्था म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी वॉटरप्रूफ मंडप दिलेला आहे आणि मंदिरांमध्ये ही व्यवस्थित सोय केलेली आहे. शाळेमध्ये जेवणाची पण सोय केलेली आहे. जेवणाची, टॉयलेट.
निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचा चौथा दिवस आहे. आमच्या इथे आज चौथ्या दिवसाची मुक्कामी असून आमच्या वतीने निवृत्तीनाथ पालखीच्या सर्व जेवढे भाविक असतात त्यांचं योग्य पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं असतं.
तरुण वर्गाने, युवक कार्यकर्त्यांनी
जेवणाचं, राहण्याची
हे बघा, कार्यकर्त्यांनी मंदिरात जाऊन
पावसाळ्यात जरी काही
वाढण्याचं वांड घेऊन यावं.
नियोजन
तीन ठिकाणी पंक्तीची व्यवस्था केलेली विनंती.
विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आली, पालखी सोहळा.
सर्वांनी कृपा करून जिथे जागा असेल तिथे जेवणाकरता बसून घ्यावे.
मंडळाच्या याने चिहेडीपासून पळशापर्यंत तिथे
वारकरी मंडळींनी कृपया
स्वागत केलं जातंय आणि पळसे
जिथे जिथे थोडी जागा असेल तिथे जेवणाकरता बसून घ्यावं ही नम्र विनंती. काम करावं ही नम्र विनंती.
विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचं पळसे गावात आगमन झालेलं आहे.
सर्वांनी वाढण्याचं योगदान द्यावं, सहकार्य करावं ही नम्र विनंती.
सर्व वारकऱ्यांचे सहर्ष स्वागत करतो. गेल्या शेकडो वर्षाची परंपरा आमच्या पळसे गावाला आहे.
महेश डेरिंगे यांनी ग्रामपंचायत मध्ये जावं, त्या ठिकाणी आपले पाहुणे वाट बघत आहेत.
आणि पालखीचं आगमन होत असताना झालेला असतो.
तरी महेश डेरिंग यांनी ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये आपले नातलग वाढ बघत आहे याची नोंद घ्यावी.
जंगी
महेश डेरिंगे.
रस्त्यावर सडा रांगोळ्या टाकून स्वागताचे फ्लेक्स लावून
वाढण्याची संख्या वाढेकरांची संख्या वाढवा.
केलं जातं. मी आपल्या माध्यमातून
मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन भांडे घेऊन या आणि वाढण्यासाठी सहकार्य करावं अशी नम्र विनंती.
प्रार्थना करतो तमाम आणि
नका.
आमचे गाव पळसे गाव. आज आमच्या गावात संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे भव्य भव्य जोशात जल्लोषात स्वागत करण्यात
हे बघा, या ठिकाणी.
रामकृष्ण हरी. आज विश्वगुरु संत श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या पायी पालखी सोहळ्याचा दुसरा मुक्काम श्री क्षेत्र पळशी गावी या ठिकाणी आहे. वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. या ठिकाणी करावं तेवढं तितकं कमी आहे की पळशी ग्रामस्थांनी अत्यंत उत्साहात आणि भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये विश्वगुरूंच्या या पायी पालखी सोहळ्याचं स्वागत आज या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर या वर्षीचा पायी पालखी सोहळा अनेक अंगाने विशेष आहे असं म्हणायला हरकत नाही. गेल्या 18 महिन्यापासून आम्ही सर्व विश्वस्त मंडळाने शासनाकडे पाठपुरावा केला, त्याला यश आल्याचं दिसत आहे. विश्वगुरु संत श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या या पायी पालखी सोहळ्यासाठी शासनाची निधीची अशी यापूर्वी कुठलीही तरतूद नव्हती, परंतु मागच्या वर्षी प्रथमच शासनाकडनं मोबाईल टॉयलेट्स काही प्रमाणात देण्यात आले होते आणि इतर व्यवस्था वाढीव देण्यात आल्या होत्या. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पण सुविधा आपल्याला उपलब्ध झालेल्या होत्या.
रामकृष्ण हरी. मी डॉक्टर प्रणव आयुष्कर. इथे आम्ही आता संध्याकाळी 6 ते उद्या संध्याकाळी 6पर्यंत सेवा देणार आहोत. आरोग्यशाला रुग्णालयातून 4 इंटर्न डॉक्टर या ठिकाणी सेवा देत आहेत. विश्व हिंदू परिषदेचा हा जो काही स्तुती करण्यासारखा उपक्रम आहे. वारकरी संप्रदायातले हे सर्व वारकरी बरेच म्हणजे थकून आलेले असतात. इथे त्यांचं स्नेहन स्वेदन करण्याची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर बरेच त्यांचे जे कंप्लेंट्स आहेत थोडंसं.
Doctor RY Kulkarni. सेवा देताना खूप आनंद होत आहे आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे जे उपक्रम राबवत आहेत तो खूप सुंदर आहे. पेशंटला फायदा आहे. नंतर जे जे लोक आमच्या वारी भेटतात आहे आम्हाला, ते सगळे आनंदी होऊन जातात आहे. त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे.
गावामध्ये सालाबादाप्रमाणे होत असल्याने हा दिंडी सोहळ्याचा उत्सव असा तरुणांच्या आणि सर्व माध्यमांच्या दृष्टिकोनातून इतका मोठा उत्साहाचा होतो तर त्याला पारावार नाही. या पद्धतीप्रमाणे आम्ही सर्व लहान थोर ज्येष्ठ सगळे सहभागी होऊन आणि 10 ते 15 हजार लोकांचा आम्ही स्वयंपाक करतो आणि सध्या या स्थितीमध्ये स्वयंपाक चालू आहे. आणि जर आमचे सगळे तरुण मित्रमंडळ जे असतात, सर्व पक्ष असो किंवा सगळं सगळं विरहित, सगळं सेना, सगळ्या ज्या असतील संघटना, विद्यार्थी, सहकारी, सगळे राजकीय.